हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या SYBAचा पेपर आहे, Mar 211 SYBA. त्याच्यासाठी आपण IMP मुद्दे बघणार आहोत की ज्याच्यावर प्रश्न येतील. तर आपण अभ्यासाला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. उद्याच्या पेपरसाठी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. सर्वांनी पेपर पूर्ण लिहायचा आहे, पेपर कोरा ठेवायचा नाहीये. तर चला आता आपण IMP topics बघू. पुस्तक पहिले नवसाहित्य आणि नवसाहित्योत्तर साहित्य. याच्यामध्ये घटक क्रमांक आहे नवसाहित्य आणि नवसाहित्योत्तर साहित्य पूर्वपीठिका. याच्यामध्ये आपल्याला उद्दिष्टे जे आहेत त्याच्यावरच प्रश्न येतो. मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगत राहते. तर हे जे स्टार केलेले आहे त्याच्यावर तुम्हाला वाचन करायचं आहे, प्रास्ताविक वाचायचे आहे. मराठी म्हटल्यावर तर त्याच्यात खूप मोठे टॉपिक्स आहेत, मुद्दे आहेत, त्याचे तुम्हाला मेन मेन पॉईंट्स वाचायचे, याचा सारांश वाचायचा आहे, प्रास्ताविक वाचायचं आहे आणि मनाच्या भाषेचे जे उत्तरं लिहायचे आहे. मनाच्या भाषेतील उत्तरं चालतात, त्याच्यामुळे पेपर कोरा ठेवायचा नाही, पूर्ण पेपर लिहायचा. तर समकालीन म्हणजे काय हा पण एक IMP प्रश्न आहे, याच्यावर पण येऊ शकतं. नंतर पहिल्या लेसनवर एक किंवा दोन प्रश्न येतात. सर्जनाचे सार्वभौम तत्व IMP. प्रत्येक लेसनचं तुम्हाला सारांश वाचायचा आहे, लक्ष ठेवायचं आहे, त्याचे शब्दांचे अर्थ. दुसरा घटक आहे नवसाहित्यांची भूमिका, प्रेरणा व प्रवृत्ती. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला उद्दिष्टे आणि प्रास्ताविक वाचायचं आहे. याच्यात तुम्हाला हा येऊ शकतो नंतरच्या काळातील आणखी एक महत्त्वाचे समीक्षक किंवा बदललेले जीवन संदर्भ आणि नवे वाङ्मयीन प्रवाह, नवसाहित्याचे स्वरूप या लेसनमधून तुम्हाला मराठी साहित्यातून कोणत्या जाणीवाची अभिव्यक्ती झाली, साहित्यकृतीच्या आशयात आणि अभिव्यक्तीच्या रीतीस कसे बसे बदल झाले याची विवेचन करता येईल. हा प्रश्न पण येऊ शकतो याच्यावरती, किंवा याच्यावर येऊ शकतो कविता, कादंबरी, नाटक. नंतर आहे याचे परिभाषिक शब्द आहे इथे दिलेले, ते लक्षात घेतले तर त्या आधारे आपण मनाच्या वाक्यरचनेत उत्तर व्यवस्थित देऊ शकतो.
अधिक अध्ययनमध्ये शॉर्टकट दिलेलं आहे, ते पण वाचून घ्यायचं. नंतर हे नवसाहित्य, साहित्य प्रेरणा व प्रवृत्ती प्रास्ताविक वाचायचं. याच्यामध्ये पहिलं किंवा दुसरं येऊ शकतं. 1960 नंतरच्या काळातील विचारप्रवाहाची माहिती सांगता येईल का, किंवा मग कोणकोणते बदल झाले याच्यातून. नंतर स्त्रीवादी साहित्य हा टॉपिक वाचून जायचा. नवसाहित्य तर साहित्याचे स्वरूप या प्रास्ताविक वाचायची. नंतर आहे कादंबरी, कादंबरीवरती टॉपिक्सवर विचारलं तर येऊ शकतं. पुढचं आहे लेखनाचे स्वरूप किंवा नंतरचे साहित्य, लेखनाचे स्वरूप याचा पण अभ्यास करायचा. तसं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये याचं IMP टाकत आहे, त्याच्यातून पण तुम्ही प्रश्नांचा अभ्यास नीट करून जायचा आहे आणि बुक्समधून सुद्धा व्यवस्थित करायचं आहे. मी सांगितलेले IMP points. ग्रामीण दलित व स्त्रीवादी साहित्य पुस्तक दुसरं, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामीण स्वरूप आणि व्याप्ती याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. ग्रामीणता म्हणजे काय किंवा ग्रामीण आणि नागरी समाजातील भेदांचे स्पष्टीकरण करता येईल का, हे चारीमधून तुम्हाला कोणताही विचारू शकता, एक किंवा दोन प्रश्न. नंतर पुढचं आहे ग्रामीण साहित्य स्वरूप प्रेरणा, याच्यात तुम्हाला एखादी प्रश्न आला तर येऊ शकतो. नंतर ग्रामीण साहित्य आणि दलित साहित्य, ग्रामीण साहित्यावरील खोटे आरोप, प्रमाण भाषा म्हणजे काय, मोस्ट IMP प्रश्न येऊ शकतो.
ब्रिटिश राजवटीचे परिणाम, दलित साहित्य पार्श्वभूमी हा प्रश्न येऊ शकतो. भिन्नस्तरीय गटातील जाणीव जागृती, दलित साहित्याची संकल्पना, याच्यामध्ये दलित म्हणजे कोण, दलितावरती या शब्द वाक्यरचना करून प्रश्न येईलच. दलित लेसन नीट करून जायचा. त्याच्यानंतर आहे दलित साहित्याचे स्वरूप, याच्यावरती पण येऊ शकतो प्रश्न. दलित साहित्याची बांधिलकी, समाजसुधारक चळवळी, स्त्रियांच्या गुलामीची पूर्वपीठिका, स्त्रीवाद म्हणजे काय, मोस्ट IMP प्रश्न येऊ शकतो. आमचे घर सुनीता देशपांडे याच्यावर पण तुम्हाला वाचून जायचं आहे. सावित्री व्रताची सांगता, कुमुद पावडे. अशा पद्धतीने तुम्हाला IMP topics वाचून जायचे आहे आणि शॉर्ट व्हिडिओमधून पण अभ्यास करून जायचा आहे. इथे आपले लेसन संपत आहे. तर चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही पुस्तकातून आणि व्हिडिओमधून अभ्यास करीत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. मी दिलेले IMP तुम्हाला आले की नाही ते कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा.